अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, धर्मांधता और सरकार की गलत नीतियों के खिलाफ हर खबर की बुलंद आवाज, india buletin7 अर्थात IB7 news, आवाज नए भारत की।
जोपर्यंत तुम्ही उठाव करीत नाही तोपर्यंत सरकारवर दबाव पडत नाही. रविकांत तुपकर यांच उठाव करण्यास कार्यकर्त्यांना आव्हान. मेहकर येथील जानेफळ रोडवरील केजीओ कॉम्प्लेक्समध्ये रविकांत तुपकर यांचे कार्यकर्त्यांची व प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये 400 ते 500 कार्यकर्ता व पदाधिकारी उपस्थित होते. मेहकर तालुक्यातील रवी भाऊ तुपकर समर्थक हजर झाले व या बैठकीस रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यावर होत असलेल्या अन्याय संदर्भात व शेतीमालाला योग्य भाव, सोयाबीनला 7000 रुपये भाव द्यावा, तसेच पीक विम्याचे रक्कम अनुदानित कंपनीने तात्काळ टाकावी व ज्या कंपनीने उशीर केला त्या कंपनीला ब्लॅक लिस्टमध्ये टाकावे व त्यांच्यावर शासकीय कारवाया कराव्या, अशा संदर्भाचे मोलाचे मार्गदर्शन केले व त्यांनी आपल्या समर्थकांना व कार्यकर्त्यांना मोठा धीर देण्याचे कार्य केले. मागील निवडणुकीत ज्या चुका झाल्या ते आता होणार नाही. तसेच आज आपण तुमच्या सर्वांच्या विचाराने पुढे प्रस्थापितांच्या विरोधात तगडा उमेदवार देणार आहोत. कार्यकर्त्यांनी आपल्या कामाला लागावे असे आदेश सुद्धा दिले. आजच्या बैठकीस बऱ्याच नवीन कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष रविकांत तुपकर यांच्या हस्ते प्रवेश घेतला, तर काही शेतकऱ्यांनी मान्य रविकांत तुपकर हे मागे सिंदखेडराजा येथे उपोषणास बसले होते, त्याबाबत शेतकऱ्यांनी सत्कार समारंभ आज रोजी केला. आजच्या या बैठकीस मेहकर तालुक्यातील रविकांत तुपकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये फार मोठा उत्साह पाहायला मिळाला. तसेच आजच्या बैठकीमधील जवळ आलेल्या विधानसभेच्या संदर्भात लवकरच कोण उमेदवार द्यायचा त्यावर विचार मंथन करून स्वतः उमेदवार जाहीर करतील, असे वक्तव्य त्यांनी या संबोधनामध्ये केले. प्रल्हाद खोडके, जिल्हा प्रतिनिधी, दक्षिण बुलढाणा.
की सोयाबीन किंवा कापसाचं नुकसान झालं कोणत्याही शेती पिकाचं, तर तुम्ही जेव्हा कंप्लेंट करता नोव्हेंबर महिन्यामध्ये, त्याच्या 10 दिवसामध्ये पंचनामा झाला पाहिजे आणि पुढच्या 15 दिवसात तुम्हाला रक्कम मिळाली पाहिजे. म्हणजे 25 दिवसात बापू पैसे तुमच्या घरात आले पाहिजे, असा नियम आहे. आणि जर ते आले नाही तर 12% व्याजानं तुम्हाला पैसे दिले पाहिजे, हा सरकारचा नियम आहे. जोपर्यंत तुमचा उठाव खालनं होत नाही तोपर्यंत सरकारवर दबाव तयार होत नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेघ. उठाव म्हणजे गुवाहाटीचा उठाव नाही, हे तुमचे आमदार घेतले ना पळून. उठाव म्हणजे जनमानसामधून आंदोलन सुरू झालं पाहिजे. डॉक्टर टालेने एकट्याने काय ठेका घेतला का सहज जायला, की त्यानं जलात जायचं, त्यानंच मार खायचा?
ही तुमची आमची जबाबदारी नाही का सगळ्यांची? माझं म्हणणं आहे की 2 दिवसानंतर आपल्याला गावागावात प्रभात फेऱ्या, कॅन्डल मार्च, ग्रामसभेचे ठराव, ठिकठिकाणी उपोषण, ठिकठिकाणी धरणे आणि पुढचा टप्पा, जो सोयाबीन की बात करेगा, करेगा वही गांव में एंट्री करेगा मतदान मांगने के लिए. नहीं.